और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ शहरातील शिवगंगा नगर आणि कल्याण परिसरात एकूण सात बांगलादेशी घुसखोर भाड्याने वास्तव्याला होते. यामध्ये सहा महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. याबाबतची माहिती मिळताच कल्याण परिमंडळ तीनने या घुसखोरांना बेड्या ठोकल्यात. शिपा बलून पठाण, शर्मिन मोनेरुल इस्लाम, रीमा सागर अहमद, सुमय्या अबुल कासिम, पौर्णिमा मोहम्मद सुलेमान अख्तर, जोया जस्मिन मतदार या सहा महिला आणि रॉकी रहीम बादशाह हा एक पुरुष अशी एक एकूण सात बांगलादेशी घुसखोरांची नावं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आता या बांगलादेशी घुसखोरांची पुन्हा एकदा विमानाने बांगलादेशात रवानगी केली जाणार आहे. दरम्यान या कारवाईनंतर अंबरनाथमध्ये एटीएस आणि एनआयएचे पाकिस्तानी नागरिक पकडले असून त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात हत्यारं सापडल्याची अफवा पसरली होती. मात्र यात काहीही तथ्य नसल्याचं स्पष्टीकरण पोलिसांनी दिलं असून नागरिकांनी अफवा पसरवू नयेत आणि अफवांवर विश्वासही ठेवू नये असं आवाहन परिमंडळ चारचे डीसीपी सचिन गोरे यांनी केलंय.
अंबरनाथ येथील शिवगंगा नगर येथे अ, तीन बांगलादेशी अ, महिलांना अ, महात्मा फुले पोलीस स्टेशनचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी अ, संशयामध्ये ताब्यात घेतलं होतं. त्यांची आणखी सखोल चौकशी केली असता ते बांगलादेशी अ, असल्याचं आढळलेलं आहे. शिवाय त्यांचे इतर नातेवाईक M F C police station हद्दीमध्ये रेल्वे स्टेशनला अ, तिथे अ, मिळाल्याने एकूण सहा अ, बांगलादेशी महिलांना अ, कल्याण येथे M F C police station अंतर्गत अ, त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अ, या अगोदर ज्या काही अफवा पसरल्या होत्या त्यामध्ये अ, कोणतंही तथ्य नाही. अ, यात अ, पाकिस्तानशी संदर्भात अ, कुठलीही अ, कारवाई किंवा कुठलीही व्यक्ती तिथं आढळलेली नाही आहे.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.